प्रश्न होता, नर आणि मादी फूल कसं ओळखायचं आणि हँड पॉलिनेशन कसं करायचं. साधारण वेलवर्गीय झाडांना नर आणि मादी फूल हे वेगवेगळे असतात. नर फूल हे फुलाचं जे देठ असतं त्याला डायरेक्ट फुलच येतं. हे जे आहे ते नर फूल आहे. त्याच्या देठाचा भाग बघितला तर तो सरळ त्याच्यावरती फूल उमललेलं आहे. आणि मादी फूल जे असतं त्याला फुलाच्या खाली फुगीर असं छोटंसं फळ असतं, जे पॉलिनेशन झाल्याशिवाय फळात कन्वर्ट होत नाही, ज्याचं फळात रूपांतर होत नाही. त्याच्यासाठी जेव्हा आपण गच्चीवरती छोट्या जागेत जास्त भाजी घेण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेला हँड पॉलिनेशन खूप उपयोगी ठरतं. हे आहे मादी फळावर नर फूल मादी फुलावरती फक्त झटकायचं आहे. शक्यतो फळाला हात लावू नये खालच्या, पण आता मला छोट्या जागेत अडचण होती आहे म्हणून मी त्याला हात लावला आहे.